बॉय, देसी बॉय असं बोलतो, पण आपल्या पद्धतीने एक चांगला प्रामाणिक राणे साहेबांवर प्रेम करणारा सहकारी आम्हाला ह्या निमित्त, मला तरी ह्या निमित्ताने भेटला. काल 12 वाजल्यापासून जे त्यांचे मी मेसेजेस व्हॉट्सअपवर पाहतोय, ते नितेश राणेंचा विश्वासू सहकारी जसं त्याची ओळख निर्माण झालेली आहे, हे माझ्यासाठी एक मोठा असेट आहे असं मानलं. कारण काय, राणे साहेबांनी 90 पासून जे कार्यकर्ते घडवले ते आजही राणे साहेबांबरोबर उभे आहेत. आणि आता तर जेव्हा राणे साहेब या वयामध्ये निवडणूक लढवत आहेत, मला वाटतं आपल्यापेक्षा त्यांचे 90चे कार्यकर्ते अजून जोशामध्ये आहेत. त्यांना असं वाटतं नाही आमचा साहेब घडवतोय, म्हणून मी जेव्हा 70च्या काळामध्ये माझी निवडणूक लढवीन तेव्हा संदीप पण त्याच जोशामध्ये असेल, आहे का नाही? म्हणून असे सहकारी मिळणं हे नशिबाने असतं. आणि संदीपचं राजकीय भविष्य फार उज्ज्वल आहे. त्यांनी फार कमी वयामध्ये आणि कमी काळामध्ये त्यांनी राणे साहेबांवर असलेली त्यांची निष्ठा, प्रामाणिकता हा सिद्ध केलेली आहे. आणि आता तर भारतीय जनता पक्षामध्ये सरचिटणीस पद हे फार महत्त्वाचं असतं. ते आमचे चिंचवडेकरजी सांगतील, सरचिटणीस पद हे फार महत्त्वाचं असतं आणि त्या ढाच्यामध्ये, त्या रांगेमध्ये आमचा संदीप जाऊन बसलेला आहे. याबद्दल आम्हाला सगळ्यांना त्याच्याबद्दल निश्चित पद्धतीने अभिमान आहे. अशाच कारकिर्दीमध्ये त्यांनी पुढे जात राहावं, अशाच प्रामाणिक पद्धतीने शिरगावचं तर तू सेवा करतोच, पण देवगड असो, उद्या तुमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे असो, सेवा त्यांनी करावी एवढं एक त्याच्या सहकारी म्हणून मी त्याला मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sandeep. Happy birthday to you.
Thank you.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.